मित्रांनो, बॉयफ्रेंड सोबत लॉजमध्ये जाणं एका विवाहित महिलेला चांगलंच महागात पडलं आहे. नवऱ्याला बायको आणि तिचा बॉयफ्रेंड लॉजमध्ये असल्याचं कळलं, त्यानंतर नवराही लॉजमध्ये आला. नवरा आल्याची माहिती मिळताच बायकोने घाबरून थेट बारा फूट उंचावरून खाली उडी मारली. या महिलेची उडी मारतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. मित्रांनो, नवऱ्याने बायकोला बॉयफ्रेंड सोबत रंगेहात पकडलं. त्यानंतर ही बाब नवऱ्याने पोलिसांना सांगितली. नवऱ्याने बायकोच्या विरोधात पोलिसात तक्रार दिली. त्यानंतर बायको माझी हत्या करू शकते असा दावा करत पोलिसांकडे सुरक्षेची मागणी सुद्धा केली. मित्रांनो, पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बागपतच्या तुगाणा गावातील तरुणीचं लग्न दोन हजार एकोणवीस साली करोर गावातील तरुणाशी झालं होतं. दोघांना एक मुलगा आहे. दोघे एकत्र राहत होते. मात्र गेल्या काही महिन्यापासून दोघांमध्ये भांडणे होत आहेत. बायको खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देते असा पीडित नवऱ्याचा आरोप आहे. मित्रांनो, पतीचा आरोप आहे की दिल्ली बस स्टँडवर पत्नी बॉयफ्रेंडच्या बाईकवर बसून जात होती. त्यावेळी नवऱ्याच्या भावाने बघितलं. त्यानंतर पती आणि त्याच्या भावाने दोघांचा पाठलाग केला. त्यानंतर पीडित व्यक्तीची बायको आणि तिचा बॉयफ्रेंड एका लॉजमध्ये गेले. नवऱ्याने ही बाब पोलिसांना फोन करून कळवली. त्यानंतर बायकोला नवरा लॉजमध्ये आल्याचे कळताच तिने छतावरून उडी मारली. या प्रकरणी पोलिसांनी बॉयफ्रेंडला ताब्यात घेतले आहे. या कार्यवाहीनंतर नवऱ्याने पोलिसांकडे सुरक्षेची मागणी सुद्धा केली आहे.